अस्पायर नॉलेज अँड स्किल संवाद पुणे आणि हाऊस ऑफ सक्सेसतर्फे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे research park foundation, Pune management association, भावार्थ यांच्या सहकार्यानं बालगंधर्व कलादालनात आयोजित तीन दिवसीय नेक्स्ट जेन करिअर फेस्ट प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. पहिल्या दिवसाच्या सायंकाळच्या सत्रात हटके करिअर्समध्ये युट्यूबर्स आणि इन्फ्लुएन्सर्सचा संवादात्मक विशेष कार्यक्रम झाला. यात सुकीर्त गुमास्ते, उर्मिला निंबाळकर, मधुरा बाचल यांचा सहभाग होता. त्यांच्याशी भावार्थच्या व्यवस्थापक कीर्ती जोशी यांनी संवाद साधला. तत्पूर्वी दहावी व बारावी नंतरचे करिअर या विषयावर प्रसिद्ध करिअर काउन्सिलर आणि सामाजिक कार्यकर्ते विवेक वेलणकर यांचं व्याख्यानही झालं. सुकीर्त गुमास्ते, उर्मिला निंबाळकर आणि मधुरा बाचल यांनी आपल्या कारकिर्दीची सुरुवात कशी झाली, कुटुंबियांचा पाठिंबा कसा मिळाला, काळानुरूप बदल कसे घडत गेले याविषयी मनमोकळा संवाद साधला.
तरी रेफरन्सेस आहेत ते बघून ते येऊ शकतात किंवा तुमच्यासारख्या सगळ्यांना ते फॉलो करून मग येत आहेत असंही होत आहे. पण त्यावेळी सगळंच नवीन होतं, काहीच माहिती नाही, आपण पहिलंच काहीतरी करतोय, तर त्याला घरच्यांचा सपोर्ट कसा होता?
पाहूयात हा खास रिपोर्ट.
अ, खूप छान. म्हणजे सुरुवातीपासूनच अ, आज मुलगी पण आहे इथे. म्हणजे अ, आत्ता मी नुर्मी अ, उर्मिलाला बॅकरूममध्ये तेच सांगत होते की ती खूप कोऑपरेटिव्ह आहे. ती दुपारी दोन तास झोपायची, तेवढ्यात मी माझं शूट रॅपअप करायचं. आणि टेक्निकल काही गोष्टी आहेत, कारण अ, मी कॉमर्स फील्डमधली होती, मग व्हिडिओ एडिटिंग कसं करायचं किंवा हे सगळं मग टेक्निकल गोष्टी नवऱ्याने बघितल्या. आणि अ, बाकी फॅमिली सपोर्ट म्हणाल तर ऑफकोर्स तेव्हा अ, इंटरनेटचा ॲक्सेसच नव्हता भारतामध्ये, त्यामुळे कॉन्टेंट कन्झ्युमही व्हायचं नाही, त्यामुळे कोणाला कळायचंच नाही. अगदी अलीकडे अ, मराठी चॅनल मी सुरू केलं तेव्हाही कोणाला कळलं नाही. अ, पहिलं पुस्तक माझं प्रकाशित झालं त्यानंतर थोडं लोकांनी मला सिरियस घ्यायला सुरू केलं की अरे करते बाबा ही काहीतरी करते. त्यामुळे बाकी जज करायला काहीच नव्हतं, कारण कोणाला काही कळायचंच नाही. पण नक्की घरातले जे आपल्या आजूबाजूचे लोक असतात, नवरा आहे, मुलं आहेत, त्यांचा निर्विवाद प्रचंड सपोर्ट सुरुवातीपासूनच आहे.
अ, पुस्तकाचा आत्ता उल्लेख झाला, पुस्तकाकडे आपण येऊच पुढच्या टप्प्यामध्ये. तर अ, मधुराताईंची पुस्तकं आपल्या इथे आत्ता विक्रीसाठी उपलब्ध आहेत, तर सगळ्यांनी ती नक्की विकत घ्या, वाचा. त्याच्यामध्ये तीनशे पासष्ट दिवसांच्या रेसिपी, ती एक मला फार आवडलं की प्रत्येक दिवसाची तारीख लिहिली आहे आणि त्या तारखेला काय रेसिपी करायची, काय कुठला पदार्थ करायचा, तर तसं पुस्तक आहे. आणि बाकी सगळे खाऊचे डबे वगैरे अशी पुस्तकं आहेत, तर नक्की सगळ्यांनी अ, पुस्तकं सवलतीच्या दरात उपलब्ध आहेत, ती विकत घ्या, वाचा आणि रेसिपी बनवत राहा. असंच अ, मला उर्मिला ताईला विचारायला आवडेल की अ, फॅमिलीचा सपोर्ट आता तुम्ही दोघं एकत्र करताय आणि अ, यूट्यूबच्या तुमच्या व्हिडिओज सगळेजण आम्ही पाहतोय आणि त्याच्यामध्ये अख्खी फॅमिली तुमची असते, अ, छोटं बाळ आता अथांग तोही आहे, त्यालाही आम्ही पाहतोय, तर अ, त्या सगळ्यांचा सपोर्ट कसा होता आणि अ, ती सगळी सुरुवात, सुरुवातीचे दिवस आणि आताचे, सो कसं होतं ते सगळं?
मुळात आहे ना, अ, इतकं डायनॅमिक, इतकं प्रचंड क्रिएटिव्ह आणि इतकं कमाल आहे ना कॉन्टेंट क्रिएशन हे करिअर, हे एकट्यानं होण्याजोगंच नाही आहे मुळात. म्हणजे हा प्रश्नच सॉरी पण रास्त नाही आहे. फॅमिली सपोर्टशिवाय कोणताच कॉन्टेंट क्रिएटर एवढ्यापर्यंत येऊच शकत नाही, कारण की कॉन्टेंट क्रिएटरची सुरुवातच घरातूनच होते. म्हणजे मधुराताई कुकिंग करते आणि म्हणून ते घरातून आहे असं नव्हे. प्रत्येक क्रिएटर कोणत्याही विषयातली जी सुरुवात करतो कॉन्टेंट क्रिएशनची, ती आपल्या हॉलमध्ये, बेडरूममध्ये, खिडकीपाशी कुठेतरी नॅचरल लाईट तो तोंडावरती घेऊन मोबाईल चालू करून अशाच पद्धतीनं अतिशय हंबल म्हणतो ना, छोट्या शून्यातून सुरुवात होते. त्याच्यात यूट्यूबमधून पैसे कमवताना सुद्धा तुम्ही विचारलेलं नाही आहे पण एकदम योग्य नाडीला मी हात लावलेला आहे, <laughs> कारण करिअरसाठी ते आलेले आहेत लोक. त्याची सुरुवात सुद्धा एकदम पहिल्या दिवशीपासून पैसे मिळायला लागत नाहीत. त्याच्यामुळे it's like a business, तुम्ही इन्व्हेस्ट करत राहता करत राहता आणि जसं दुकान उघडल्यानंतर एक पहिले दोन ते तीन वर्ष नफा बघायचा नसतो, अगदी त्या पद्धतीनं तुम्ही यूट्यूब करत राहायचं असतं सातत्यानं तपश्चर्या केल्यासारखं, आणि मग त्याचा प्रतिसाद तुम्हाला दाम दुपटीनं मिळायला लागतो जेव्हा मिळतो तेव्हा.
या सगळ्या गोष्टी आहेत. पण बऱ्याच वेळा काय होतंय आत्ता, आणि ते यूट्यूब हे एकमेव असं आहे व्हिडिओ प्लॅटफॉर्म जो तुम्हाला मंथली पैसे देतो, बाकी कुठलाही प्लॅटफॉर्म देत नाही. मग इन्स्टामध्ये तुम्हाला तो आनंद मिळतो की मला इतके लाख लोक फॉलो करतात किंवा रील माझी इतकी गेली, पण तुम्हाला ब्रँडनी तुम्हाला करतात, पण पण यूट्यूब तुम्हाला पार्टनर बनवतो आणि ते तुम्हाला ॲडसेन्स किंवा हे तुम्हाला मंथली पैसे मिळवून देणारा प्लॅटफॉर्म आहे.
ब्रँडली हेवी, ब्रँडवरती तुम्ही हां डिपेंडंट राहता.
त्यामुळे फायनान्शियल सिक्युरिटी आणि या गोष्टींचं आम्ही आधीपासून इक्वेशन करत होतो. टेक्निकल गोष्टी तुम्ही शिकाल. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की मला व्यक्त व्हायचंय हे वाटणं मनापासनं, आणि कुठला तरी विषय की ज्याबद्दल आपण खरं तर पॅशन हे सुद्धा खूप गुळगुळीत झालेला शब्द आहे आता, पण खूप आतून वाटणं की नाही या विषयाबद्दल मला सतत बोल बोलायला आवडेल, त्याबद्दलचा दुसऱ्यांचा कंटेंट सतत कन्झ्युम करायला आवडेल, त्याच्याबद्दल सतत वाचायला आवडेल, अशी म्हणजे खरं तर वाईट शब्द पण खाज अशी ज्या विषयाची असेल ना तो शोधणं जास्त गरजेचं आहे असं मला वाटतं. तोच मिळत नाही आणि लोक वरवर करत राहतात आणि तो नाही मिळाला ना विषय तुम्हाला, तुम्ही कितीही ग्रेट प्रेझेंटेशन तुम्ही त्याचं द्या, तो भावत नाही लोकांना, कारण तुम्हीच मनातनं कन्व्हिन्स नाही आहात. तर तुमच्या जगण्यातनं असा कुठला विषय तुम्हाला लोकांसमोर मांडायचा आहे आणि नुसता मांडायचा नाहीये तर तुम्हाला ते असं आतनं कळकळीने वाटतंय की तुम्हाला मांडायचं आहे आणि ते किती झालं तरी मी थकणार नाही त्यासाठी, ते शोधणं गरजेचं आहे. तो शोध, कारण आता काय होतं एक मिनिटाच्या रील आणि शॉर्टमुळे की पटकन काहीतरी करायचं आणि ते डिलिव्हर करायचं आणि त्याला खूप जास्त रिस्पॉन्स मिळतो. तर मला असं वाटतं की हे शोधायला पाहिजे की कुठला विषय मला करायचा आहे, निश ज्याला आता आजकाल म्हणतात ना, तो फाउंडेशन आहे तुमचं.
शकतो आणि संवाद साधू शकतो. सो खरंच मनापासून धन्यवाद आणि खूप शुभेच्छा.
Thank you. आणि मधुराताई बरोबर आम्हाला स्टेज शेअर करता.
ओके.
यूट्यूबमधनं आपल्याला सगळ्या वेगवेगळ्या प्रकारचं प्रदेशांचं दर्शन.
ठीक आहे, चला सगळेच आहेत. सुरुवात थोडी दहावीपासून करूया, कारण आता सी बी एस सीचा लागला आणि एस एस सीचा परवा लागणारच आहे. त्यामुळे आता पुढं काय, दहावीपर्यंत आयुष्य फार छान असतो. सातवीतनं आठवी, आठवीतनं नववी, नववीतनं दहावी जात राहते आपोआप. आता नाही, आपोआप काही नाही, आता आता काहीतरी करावंच लागणार आणि तिथं खरी गोची होते. आणि मग दोन मार्ग आहेत निवडण्याचे. एक, मार्क किती पडले, म्हणजे रिझल्टच्या आदल्या दिवशी जरी विचारलं ना पुढं काय करायचं ठरलं रे बाबा, पाहू ना रिझल्ट लागल्यावर. आणि मग एक पंच्याऐंशी टक्क्याच्या वर पडले की सायन्सला जायचं, थोडे कमी पडले कॉमर्सला जायचं, आणखीन कमी पडले आर्ट्सला जायचं. एवढा विचार काय करत बसायचं त्यात? ही बेसिक मानसिकता आहे. पण हे अत्यंत चुकीचं आहे, कारण मार्कांवर आधारित जर आपण निर्णय केला तर तो चुकण्याची शक्यता खूप असते. एक उदाहरण सांगतो. दोन तीन वर्षापूर्वी एक पोरगं भेटलं. म्हटलं काय बाळा किती मार्क पडले? अठ्ठ्याऐंशी टक्के. काय करायचं ठरलं? सायन्स. ते आपल्याकडे एक महाराष्ट्र बोर्डात एक पद्धत आहे बरं का, ज्यांनी शोधली त्याला नोबेल द्यायला पाहिजे. काय बेस्ट ऑफ फाईव्ह, म्हणजे ज्या विषयात सगळ्यात कमी मार्क तो पर्सेंटेजमधनं काढूनच टाकायचा. त्याला विचारलं ते बेस्ट ऑफ फाईव्हतनं कुठला विषय गळला? सायन्स म्हणला. अरे मग म्हणलं तुला मार्क एवढे कसे पडले? संस्कृतमध्ये नव्याण्णव मार्क आहेत मला म्हणलं. हे डेंजरस आहे. So marks are not the criteria. दुसरं, हल्ली मुलांचे मुलींचे असे ग्रुप असतात, आपापसात ठरवतात, चलो फर्ग्युसन. असं नाही होऊ शकत हो. आणि मग ह्याच्यातनं पण फसायची शक्यता खूप असते. याचं एक उदाहरण सांगतो. दोन वर्षापूर्वी एक अकरावी कॉमर्स झालेलं पोरगं भेटलं. अकरावी झालेलं कॉमर्स आलं मला म्हणलं ते आपल्याला काय झेपना बुवा आहे कॉमर्स. म्हटलं काय झालं? हॅ फार लिहायला लागतं म्हणला, मला एवढं लिहायची सवयच नाही. म्हणलं तू आला कस काय कॉमर्सला? नाही म्हणला मला पंच्याहत्तर टक्के मार्क होते, आम्ही पाच सहा जण एकत्र होतो, सगळे म्हणले चला कॉमर्सला, मी गेलो कॉमर्सला. आता कळतं हे झेपणारं काम नाही. म्हणलं काय आवडतं काय होतं तुला? म्हणलं मला दहावीपर्यंत आमच्या शाळेत टेक्निकल विषय होता आणि मला तो खूप आवडायचा. सोड म्हणलं ते अकरावी, ये मागं परत आणि दहावी नंतरची टेक्निकल ब्रांच घेऊन जा पुढं. का घडलं हे?
काय म्हणले मित्रमंडळी, काय म्हणले आजूबाजूचे, काय म्हणले नातेवाईक, ह्याच्यावर निर्णय. आईवडिलांचं सहसा नसतं, कारण त्यांचं तर नाहीच, ते सायन्स म्हणले की कॉमर्सलाच जाणार, ते वेगळा विषय. पण त्यामुळं काय म्हणतात बाकीचे याच्यावर निर्णय करणं अत्यंत डेंजरस. मग पुढलं आलंच ना, मग करायचा कसा? मी एक साधं टेक्निक सांगणार आहे आणि हे सहज शक्य आहे. दहा मिनिटाचा विषय मोजून जेवढे विषय शिकला ना दहावीपर्यंत, फिजिक्स आहे, केमिस्ट्री आहे, बायोलॉजी आहे, अल्जिब्रा आहे, जॉमेट्री आहे, history, geography, English, Marathi, Hindi, Sanskrit, जे काय असेल ते सगळे एका कागदावर लिहून काढा. तीन कॉलम करा. पहिल्यामध्ये खूप आवडलेले, जमलेले, झेपलेले विषय, दुसऱ्यामध्ये मध्यम आवडलेले, जमलेले, झेपलेले विषय, तिसऱ्यामध्ये अजिबात न आवडलेले, जमलेले, झेपलेले विषय. आणि अजिबात न आवडलेले, जमलेले, झेपलेले विषय आहेत ना, ते पहिल्यांदा उचला आणि फेकून द्या फॉर the life time. काही फरक पडत नाही. काही पडू दे, फिजिक्स पडू दे, अल्जिब्रा पडू दे, जॉमेट्री पडू दे, इतिहास पडू दे, नाही तर काही पडू दे, फेका, काही नाही होत आयुष्यात. जे खूप आवडले, जमले, झेपले ते कुठं बसतात, ती ब्रांच माझी. असं मानून पुढं गेलात तर संधी जास्त मिळू शकतात. कारण आत्तापर्यंत दहावीपर्यंत चॉईस नव्हता, खांद्यावर घेऊन जायला लागलं सगळं, आवडणारं न आवडणारं सगळं. आता न आवडणारं फेकायची संधी आहे, ती सोडू नका बिलकुल.